नमस्कार, सुप्रभात.
सुप्रभात.
सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. विसावे पाऊल तेवीस तीन हजार तीन, कैवल्याची ब्रम्हपदी. याचे शीर्षक आहे त्याची वाणी. त्याची वाणी. तो शांत दक्षतेत होता. दोन डोळ्यांच्या मध्ये आणि नाक जिथून सुरू होते त्या दरम्यान किंवा भ्रुकुटी मध्यावर त्याची दृष्टी केंद्रित होती. वास्तवात डोळे मिटलेलेच होते, तरीही तो मिटल्या डोळ्यांनी पाहत होता. मेंदू आणि मन नसल्यासारखेच होते. मेंदू नव्हता म्हणजे असे की अमुक तमुक कर किंवा करू नको त्यासारखी आज्ञा दिली जात नव्हती. मन नव्हते म्हणजे स्मृती, क्रिया, प्रतिक्रिया, प्रतिमा, मानसिक चित्रे, काळ व अंतरावर आधारित कल्पना, काल आज उद्या यांचे चिंतन किंवा सारे द्वैतातील गुंजन ज्या पोकळीत चालते ती पोकळी पूर्ण रिक्त होती. आज्ञा देणारी यंत्रणा, त्यातील आशय आज्ञा देणे या अभावी रिक्त मेंदू, तसेच द्वैताचे चिंतन करणारी यंत्रणा मन द्वैताअभावी रिक्त असे होते. असे होते सारे. मेंदू व मन असे काही रिक्त होते की या दोन्ही यंत्रणांना जणू काही साठवणीची जागा या दोन्ही यंत्रणांना जणू काही साठवणीची जागाच नव्हती. या दोन्ही यंत्रणात काही साठवावं अशी जागाच नव्हती. एखाद्या डब्याला झाकण नसावे आणि तळही नसावा अशा वेळी तो डबा साठवणीचा डबा न राहता एक पोकळीच शिल्लक राहते. अगदी त्याच पद्धतीने मन व मेंदू म्हणजे झाकण व तळ नसलेल्या डब्यासारखी केवळ पोकळी किंवा अंतरिक्ष होती. मेंदू व मनाची निशब्द पोकळी श्वसन मालिके मार्गे किंवा नाका वाटे हृदयापर्यंत किंवा वक्षस्थलापर्यंत आली होती. मेंदू, मन व हृदयाची पोकळी अगदी आशयरहित, मानसिक द्रव्यरहित पोकळी, शांत, निरव आणि निस्तब्ध, अखंड सलग लांबच लांब पोकळी. एखादा स्वच्छ तुकतुकीत काळा डांबरी रस्ता, मैलोन मैल जाणारा परंतु निर्मनुष्य आणि दुतर्फा असणाऱ्या आणि एकमेकांना ज्यांचे शेंडे आतल्या बाजूने म्हणजे रस्त्यावर सावली धरून ओठंगून टेकले आहेत अशा झाडांसहित असावा आणि त्यामुळे एक घनगंभीर नीरव शांततेची लांबच लांब पोकळी तयार व्हावी तशीच घनदाट अंतरिक्ष पोकळी त्याच्या आत होती. ती पोकळी तो मिटल्या डोळ्यांनी पाहत होता. शून्य अंतरिक्ष मिटल्या डोळ्यांनी पाहिले जात होते. किती काळ किती वेळ हे सांगणे शक्य नव्हते, कारण ते पाहणे केवळ शांत दक्षतेचे पाहणे होते. काळाला त्यात स्थानच नव्हते. बरे, केवळ काहीतरी म्हणायचे म्हणून सुरुवातीला म्हटले आहे तो पाहत होता, अन्यथा पाहणे चालू होते. मात्र कोण पाहत होता हे सांगणे कठीण वाटावे इतका तो व्यक्तित्व रहित होता. देहाने तो दिसणारा जरूर होता, मात्र अंतरिक्ष पोकळीमुळे, मेंदू, मन, हृदय यांच्या रिक्ततेमुळे तो असून नसल्यासारखा होता. असून नसणारा व्यक्ती असूनही व्यक्तित्व रहित असाच तो होता. बस, केवळ होता इतकेच, याखेरीज काही नाही. तसेच त्याचे पाहणे होते. अंतरिक्ष पोकळी मिटल्या डोळ्यांनी साक्षीत्वात पाहिली जात होती. म्हणजे असे की अंतरिक्ष पोकळी तिचे मिटलेल्या डोळ्यांनी पाहणे यापासून तो दूरवर तटस्थ होता. तो नव्हता व्यक्ती किंवा नव्हता ती पोकळी सुद्धा, तो केवळ होता. याहून अधिक काही सांगणे अशक्यच. अंतरिक्ष पोकळी पाहता पाहता एक विलक्षण अद्भुत घडले. काय होते ते? मन, मेंदू आणि वक्षस्थलापर्यंत तयार झालेल्या त्या घनदाट व घनगंभीर दालनात थंड शीतल स्पर्श असलेले स्पंद उमटले. मोकळ्या माळावर बाहेर पसरलेला तो लख्ख प्रकाश श्वास मार्गाने आत अगदी हृदयापर्यंत पोहोचत होता. प्रकाश श्वसन मार्गाने आत खेचला जात होता. त्यासोबत बाहेरील शीतल हवा सुद्धा खेचली जात होती. उबदार प्रकाश आणि शीतल हवा एकाच वेळी हृदयापर्यंत पोहोचत होती. त्या प्रकाश व हवा यांच्या एकत्रित आत जाण्याची हालचाल किंवा ते मन किंवा ते स्पंद मजेशीर होते. काहीसे उबदार व त्याच वेळी थंड शीतल सुद्धा. थेट हृदयात जाऊन ते विरत होते, जिरत व मुरत होते. त्या उबदार व शीतल प्रकाश त्या उबदार व शीतल प्रकाश आणि हवेच्या संमिश्र अविभाज्य स्पंदांमुळे आणि त्यांच्या हृदयात भिनण्यामुळे हृदय प्रसरणशील बनले होते. ते असीम बनत होते, व्यापक बनत होते. एखाद्या पदार्थात द्रव्य मुरल्यावर किंवा जिरल्यावर त्याचे आकारमान वाढते, तसेच हृदयाचे झाले होते. ते पाहता पाहता त्याचे हृदय न राहता त्याच्या देहाच्या अतीत गेले. ते वाढत वाढत त्याचा देह आजूबाजूचे पशु पक्षी, कीड मुंगी, माणसे, डोंगर, नद्या, नाले, वृक्षवल्ली, ग्रहतारे, आकाश आणि एकूणातच सर्वांच्या पार झाले किंवा पार गेले. सर्वातीत झाले ते. ते विश्व हृदय ब्रह्महृदय बनले. आता ते ब्रह्महृदय आणि त्याचे श्वसन म्हणजे ब्रह्मस्पंदने असे सारे होते. असून नसलेला तो व्यक्तित्व रहित अव्यक्त होता. त्याचे हृदय अव्यक्ताचे अतिव्यापक हृदय होते. त्याचे स्पंद अव्यक्ताची ब्रह्मस्पंदने होती. त्या स्पंदनाने सारे अव्यक्त प्रकाशमय झाले. त्या प्रकाशात अंधकाराला जागाच नव्हती. तो अखंड प्रकाश, ती अखंड ऊर्जा, हेच ज्ञान होते. ज्या ज्ञानात द्वैताचे अज्ञान भस्मीभूत होत होते, असे अज्ञानतम निरसन हाच तर खरोखरीचा आनंद होता, जो कधीही नष्ट होत नाही असा तो ज्ञानानंद होता.
असा तो ज्ञानानंद अमर मृत्युंजय होता. एकंदरीने ज्ञान आनंद अमृत यात त्रिधा किंवा तिहेरी काही नसते. ते एकच एक अद्वैत अभेद अखंड आत्मज्ञान असते. ते आत्मज्ञान देणाऱ्या शक्तीलाच विद्या म्हणतात. अशा आत्मविद्येमुळे प्रज्ञा जागृती होते. प्रज्ञा म्हणजे प्रगल्भ, पुढचे जाणणारी, दूरगामी, सारे काही भेदून आरपार जाणारी विश्वशक्ती. त्या विश्वशक्तीमुळे ती जी अव्यक्ताची व्यक्त स्वरूपातील शक्ती असते, अखंडत्वाचे अद्वैताचे भान येते. यालाच आत्मभान म्हणतात. एकदा का आत्मभान आले की मीतूपणाची बोळवण होते. द्वैत नाही, केवळ अद्वैत हा साक्षात्कार संभवतो. असा साक्षात्कारी असून नसलेला तो असतो. दिसतो पण दिसतो पण दिसतो तसा नसतो. व्यक्त असूनही अव्यक्त. अशा तोची वाणी अव्यक्ताचा अशा तोची वाणी अव्यक्ताच्या व्यक्त प्रज्ञा शक्तीचे दृश्य रूप असते. अशा तोची वाणी अव्यक्ताच्या व्यक्त प्रज्ञाशक्तीचे दृश्यरूप असते. ती वाणी काय सांगते पहा. शीर्षक आहे नाव तिथे विद्या असे. तर असा हा ज्याचा देह, ज्याचं मन आणि ज्याचं हृदय अनुक्रमे विश्वदेह, विश्वमन आणि विश्वहृदय झाला आहे, असा हा ज्याला आपण नावापुरता तो म्हटला आहे, ध्यानात असताना त्याच्यातून ती जी आत्मविद्या किंवा तिचं स्तवन उद्भवलं, त्याचं आता श्रवण करा. या स्तवनाचं किंवा या पद्याचं नाव आहे नाव तिथे विद्या असे. आता नीट ध्यानमग्न होऊन याचं श्रवण करा आणि त्या ध्यानामधून श्रवणातून ती जी वाणी उमटली आहे त्या वाणीशी एकरूप होऊन आपल्यामधूनच नाव तिथे विद्या असे, म्हणजे खरी विद्या कोणती हे स्तोत्र बाहेर स्फुरत आहे किंवा स्रवत आहे याचा अनुभव घ्या. तर ऐका. हृदयी प्रकाशे ज्ञानबिंब, अमोल गंधित आनंद कंद, कलकल वाहे अमृत कुंभ, जनजीवनी तुले कमल गंध, ज्ञान आनंद अमृत वसे, बाह्य डोळा तीर दिसे, पर्यंतरी एकची असे, नाव तिचे विद्यासे, बिंब जीवनी प्रतिबिंब, जनजीवनी प्राणबिंब, बिंब प्रतिबिंब जी ओळखे, नाव तिचे विद्यासे, अनेकी एकता पाही, विविधा एक गीता गाई, संगीती सदा निमग्न असे, नाव तिचे विद्यासे, अनेकामध्ये स्पंदत आहे, एक रूपे नांदत आहे, सत्यविलास जी ओळखे, नाव तिचे विद्यासे, दृष्टी स्थिरावे एक तत्व, अंतरी उमटे ममत्व विभक्ता भक्त करीतसे नाव तिचे विद्यासे. ऐसी समग्र अखंडिता शांत दक्ष वर्तिता प्रसन्नता अनेकी एकाजी ओळखे नाव तिचे विद्यासे. अनेकी पाही एकानंद कैवल्य रूपे आनंद कंद त्या रुची दंगसे नाव तिचे विद्यासे. केवळ असणे हाची आनंद सहज शांत दक्ष कैवल्यानंद आनंद ज्ञाने की ओळखे नाव तिचे विद्यासे. आनंद ज्ञान एकसे ज्ञानानंद अमरसे मृत्युंजय नचिकेत दावीतसे नाव तिचे विद्यासे. ज्ञानानंदामृत एकरूपे पाहता बंधनी मुक्ती वसे अन्यथा मुक्ती शब्दोळखे नाव तिचे विद्यासे. ऐसी ज्ञानानंदामृत ओळख कर्ता भोक्ता रहित ओळख जीवनी जी दावी तसे नाव तिचे विद्यासे. पाहता पाहता आत्मविद्येची आत्मविद्येची ओळख असून नसलेल्या, व्यक्त असूनही अव्यक्त किंवा व्यक्तित्व रहित्वाने नांदणाऱ्या किंवा स्पंदणाऱ्या त्याच्या अखंड अद्वैत भावावस्थेतून स्पंदित झाली, बाहेर पडली. तिचा साकल्याने परामर्श आता घेऊया. त्याला आपले हृदय असीम अमर्याद विश्वव्यापी बनलेले दिसत होते. सारे विश्वच त्या विश्वातील सर्व अस्तित्वासह आणि जाणीव व नेणीवेसह त्याच्या हृदयाद्वारे स्पंदित होते. तोच तर साऱ्यांचे एकमेव हृदय, एकमेव स्पंदन होता. आता तेथे द्वंद्वाला थारा नव्हता. तोच तर सारे काही होता. ते सारे त्याला जाणवत होते. तो व्यक्त परंतु व्यक्तित्व रहित अव्यक्त किंवा विश्वपुरुष म्हणा वाटले तर त्याला असा तो होता. एका अद्भुत अमर्याद प्रकाशाने सारे अव्यक्त किंवा ब्रह्म भारलेले व भरलेले असते ते तो पाहत होता. सारे काही त्याच्या हृदयांतरी स्पष्टतेने दृश्यमान झाले होते. हा अक्षय प्रकाश त्याचे ज्ञान हेच त्या ज्ञानबिंबाचे प्रकाशने होते. त्या ज्ञानप्रकाश हर्षविभोर झालेल्या त्याला अमोलगंधाने युक्त असा चिर आनंदगंध किंवा आनंद निधान सापडल्याचे जाणवत होते. अमृत कुंभातून पूर्ण भरल्याने अमृत प्रवाहित व्हावे किंवा अमृत कुंभ लवंडावा व आतील अमृत कलकल आवाज करीत वाहू लागावे तसे त्याला जाणवत होते. तर अशा या हृदयांतरीच्या ज्ञानबिंब प्रकाशाने व तद्भूत आनंदाने आणि अमृतत्वाच्या प्रसादाने सर्वत्र प्रफुल्लित कमलगंध पसरल्याचे तो अनुभवित होता. तर असे हे ज्ञान आनंद अमृत जरी सर्वसाधारण दृष्टीला त्रिधा किंवा स्वतंत्ररित्या तीन म्हणून दिसत असले तरी वास्तवात ते एकविध किंवा एकच आहे याची जाणीव त्याला होत होती. ही जाणीव ज्ञान आनंद अमृत यांची एकरूप जाणीव ज्याद्वारे होते त्या क्षमतेला किंवा शक्तीलाच विद्या असे म्हणतात. पाण्यात सूर्यबिंब प्रतिबिंबित व्हावे तद्वत अव्यक्त जनजीवनात प्रतिबिंबित होत असते. पाण्यात सूर्यबिंब प्रतिबिंबित व्हावे तद्वत अव्यक्त जनजीवनात प्रतिबिंबित होत असते. मात्र बिंब व प्रतिबिंब यातील नेमकेपणाने फरक जी ओळखू शकते, सत्य ब्रह्म व असत्य जग हे जी ओळखते तिला विद्या असे म्हणतात. सत्य आहे ब्रह्म किंवा अव्यक्त, कारण ते मूळ आहे. असत्य आहे व्यक्त किंवा जग, कारण ते प्रतिबिंब आहे. अनेकामध्ये सूत्ररूपाने प्रतिबिंबित झालेले अव्यक्त जी पाहू शकते आणि विविधतेतील एकतेचे स्तोत्र किंवा ब्रह्मगायन जी करू शकते व जी ब्रह्मगीतात सदा सर्वकाळ दंग असते, अशी ब्रह्मलीन किंवा ब्रह्मसंगीत परायण जी असते तिलाच विद्या म्हणून ओळखले जाते. वास्तवात ती विद्या किंवा एकत्वाचा भावच श्वसनाद्वारे सर्वांमध्ये स्पंदित होत असतो. सत्य ज्ञान, यथार्थ ज्ञान म्हणजेच विद्या मानवाला साऱ्या अडीअडचणीतून सही सलामत बाहेर काढते. त्याच पद्धतीने मानव किंवा एकूणातच सारे प्राणी मात्र तोपर्यंतच कार्यक्षम राहू शकतात किंवा शकतो जोपर्यंत तो जिवंत आहे, त्याचे श्वसन चालू आहे. अशा अर्थी श्वसन विद्या अशा अर्थी श्वसन व विद्या एकरूपच आहे. एक शरीर धारणेसाठी तर दुसरे एकत्वाचे ज्ञान ही विद्या सक्षम मनोधारणेसाठी आवश्यक आहे. श्वसन शरीर धारणेसाठी आवश्यक आहे तर एकत्वाचे ज्ञान असलेली विद्या सक्षम मनोधारणेसाठी आवश्यक आहे. तर सर्वांतरीचे हे स्पंदन एकत्वाच्या भावाची ओळख जी करून देते तिलाच विद्या म्हणतात. त्यामुळे ध्यानात येते की एकमेव सत्य किंवा अव्यक्त स्वतःचीच क्रीडा करता करता, विलास करता करता बहुत्वात रूपांतरित झाले आहे. खरे तर तसे एकच अनेकत्वाने भासत आहे. हा सत्य विलास किंवा परमेश्वरी लीला किंवा माया जी स्पष्ट करते तिला विद्या म्हणतात. एकदा का या विद्येची ओळख झाली की दृष्टीत आमूलाग्र बदल होतो. दृष्टीमध्ये आता एकत्वाचा भाव एकतत्व स्थिर, ध्रुव व दृढ होते. परिणामतः मी तूपणातील भेद मावळतो. आता जर सर्वत्र मी आणि मीच आहे, सर्व काही स्व म्हणजे सर्वस्वच आहे, तर रागावणार रुसणार कोण आणि कुणावर? म्हणजे मी कधीच मीचा राग करू शकत नाही. जेथे राग नाही तेथे असतो अनुराग, जेथे भीती नाही तिथे असते प्रीती, जेथे तूत्व नाही तेथे असते ममत्व. असा सारा चमत्कार जन्माला येतो. सर्वांप्रती प्रेमाचा उद्भव होतो. पूर्वी स्वतःकडे वेगळेपणाने पाहणारा, अलगतेने पाहणारा विभक्त आता भक्त होतो. आता सारे विश्व एक जिन्सी, एकत्व पूर्ण भक्त म्हणजे अखंड व अद्वैत वाटू लागते. सर्वत्र एक आणि एकच दिसू लागते. अशी विभक्त अशी विभक्ताला भक्त करते तीच विद्या होय. आता केवळ शांत दक्षतेने पाहणे चालू असते. जसे या निरूपणाच्या प्रारंभी तो पाहत आहे तसे मेंदू, मन व हृदय यांची एक सलग पोकळी होते आणि अंतरिक्षात म्हणजे पोकळीत साक्षीत्व चालू राहते. अशा शांत दक्ष पाहण्याने आणि श्रवणाने अनेकानेक चमत्कार, सत्याचं यथार्थ ज्ञान ज्ञानचक्षूंसमोर उलगडत जाते. अंतःकरण प्रसन्नतेने भरून जाते. आता अनेकात एकत्व नव्हे तर केवळ एक आणि एकच ओळखले जाते. ही ओळख करून देते तीच विद्या होय. आता एकानंद, केवळ एकत्वाचा आनंद अंतःकरण अनुभवित असते. केवळ असणे अशी सहज स्थिती असते ही फक्त आनंद रसपान करत असते असे अंतःकरण. आनंदाच्या रुचीत असा हा कैवल्य स्थित किंवा आपला परिचित, ज्याला नेहमी आपण तो म्हणतो, असा तो दंग असतो. त्याचे असे एकत्वानंदात रुची गोडी चाखणे आणि त्यामध्ये दंग असणे ज्यामुळे शक्य होते त्या क्षमतेला विद्या म्हणतात. तर असे केवळ असणे, सहजतेने शांत दक्षतेत साक्षीत्वात असणे हाच खराखुरा आनंद असतो. यालाच कैवल्य आनंद किंवा मुक्तीचा आनंद म्हणतात. तर कैवल्य म्हणजे तर कैवल्य आनंद म्हणजे काय हे स्पष्ट करणारे ज्ञान आणि त्या ज्ञानाद्वारे कैवल्य साधना किंवा अकर्तेपणे जीवनात वावरणे व आनंदानुभूती घेणे. तेव्हा कैवल्यानंद म्हणजे काय हे स्पष्ट करणारे ज्ञान आणि त्या ज्ञानाद्वारे कैवल्य साधना किंवा अकर्तेपणे जीवनात वावरणे व आनंदानुभूती घेणे हे खरे तर एकच आहे. ज्ञान व त्याचा वापर व त्यातून प्राप्त झालेला आनंद एकच असतो. कसे ते पहा, आंबा गोड असतो हे ज्ञान आहे. खरे तर जोपर्यंत आंबा खात नाही तोपर्यंत ती केवळ माहिती असते. आंबा प्रत्यक्षात खाल्ला की तो गोड लागतोच, गोडी मिळतेच, आनंद होतोच. म्हणजेच माहिती वापरली की ते ज्ञान होय आणि त्यातून ज्याची प्राप्ती होते तो आनंद होय. तसेच केवळ असणे, अकर्तेपणे असणे हे ज्ञान होय. अशी खरे तर माहिती आपल्यापाशी आहे. ती माहिती जो प्रत्यक्ष आचरणात आणतो त्याला त्यातील रहस्य खूबी समजते. आता आचरणाने पूर्वीची माहिती ज्ञान म्हणून परिवर्तित झाले, लगेच कैवल्यातील गोडी किंवा आनंद कळला. म्हणजेच ज्ञानाचे प्रात्यक्षिक लगेचच आनंदाची प्राप्ती करून देते. कैवल्यात असणे किंवा केवळ असणे यातच कैवल्याचा आनंद आहे. तसं आंबा खाण्यातच त्याची गोडी असते. तर ज्ञान आणि आनंद तत्वता एकच आहे. ती वास्तवता जी स्पष्ट करते तिचे नाव विद्या होय. आता ज्ञान आणि आनंद एक आहे हे स्पष्ट झाले. ज्ञान कोणते तर अद्वैताचे. आता अशा अद्वैतात जो केवळ असणे कोणी असतो त्याला अद्वैतानंद मिळतोच मिळतो. आता असा हा कैवल्यातील अद्वैतानंद एकदा का प्राप्त झाला की तो कधी नष्ट होऊ शकत नाही. जीव मर्त्य असला तरी त्याला जर अद्वैतानंद प्राप्ती झाली असेल तर वास्तवात असा जीव आनंद रूपाने अमरच असतो.
मृत्युंजय नचिकेताने अमरत्व मिळवले याचा अर्थ एकच की एकत्वाचे अद्वैताचे ज्ञान त्याने प्रत्यक्षात अनुभवले व त्यातून कधीही नष्ट न होणारा अमर भक्ततेचा अखंडतेचा आनंद त्याने मिळवला. या अमर आनंदाला अमृत म्हणतात. म्हणजेच आनंद ज्ञान यांची एकी किंवा यांची एकरूपता आणि त्यातून प्राप्त होणारे अमृतत्व अविनाशित्व येथे स्पष्ट झाले. हेच मृत्युंजय नचिकेताचे दर्शन होय. या नचिकेताचे दर्शन जी करून देते तिला विद्या म्हणतात. ज्ञान आनंद अमृत एकच आहेत हे जो अंतरंगात पाहू शकतो किंवा हे जो अंतरंगात पाहू शकला तो या संसारात असूनही ज्ञानानंदामृताच्या एकत्व दर्शनाने अगदी क्षणात मुक्त होतो. तो बंधनात दिसला तरी बंधमुक्तच असतो. मात्र हे त्याला अनुभविता आले नाही तर मात्र हे त्याला स्वतःला अनुभवता आले नाही तर निश्चितच ध्यानात घ्यावे की केवळ पोकळ शब्दांपलीकडे तो काहीच जाणत नाही. ज्ञान आनंद अमृत यांचे एकत्व ही माहिती म्हणून नव्हे तर ज्ञान म्हणून त्यालाच अनुभवता येते. जो अकर्तेपणे केवळ असतो, जो न मनी असतो, तर ज्ञानानंदामृत एकत्वाने पाहिल्याशिवाय मुक्ती संभव नाही हे स्पष्टपणे सांगणारी आणि अनुभूतीशिवाय सारा खटाटोप व्यर्थ आहे, सारे शब्द पोकळ आहेत हे स्पष्ट करणारी जी असते ती विद्या होय. अशी ज्ञान आनंद अमृताची एकत्वाने ओळख ती जीवनात करून देते आणि ज्याला कुणाला ओळख झाली त्याला व्यक्तिरहित बनवते, त्याला स्वतःबद्दल अनोळखी बनवते. कर्ता भोगता याविषयी त्याची जाणीव कर्ता भोगता याविषयी जी त्याची जाणीव पुसून टाकते ती आणि तीच खरी आत्मविद्या होय. येथे आत्मविद्येचे निरूपण पूर्णत्वास गेले. अर्थात तरी तो तसाच आहे ब्रह्मलीन, स्वतःची ओळख पुसून गेलेला, स्वतःलाच अनोळखी बनलेला, विश्वहृदयी स्पंदने चालू असलेला असा हा आत्मविद्या दंग, आत्मविद्येमध्ये देहभान विसरलेला जो असतो तो खरोखर आत्मविद्यावान किंवा ज्याला आपण खऱ्या अर्थाने नमनी विद्या म्हणतो त्या नमन विद्येचा तो खराखुरा मूर्तिमंत असा आदर्श आपणा पुढे असतो. आपण स्वतःबाबत असा आदर्श घालून घेणार का आणि त्या आदर्शाना आदर्शाच्या दिशेने वाटचाल करणार का, हाच एक आध्यात्मिक प्रश्न आज आपल्या पुढे मांडून त्याच्या चिंतनासाठी आपण जरूर प्रयत्न करावा आणि खऱ्या अर्थाने ही आत्मविद्या किंवा नमनी विद्या आपण आत्मसात करावी आणि देह असतानाही आणि देह गेल्यानंतरही खऱ्या अर्थाने आपण नचिकेतासारखे अमर मृत्युंजय बनावे अशी इच्छा व्यक्त करतो, प्रकट करतो आणि आजचे निरूपण संपवतो. अस्तु.